या 4 तासाचा प्रवास करून सोबत अशी थैली आणलेली. <laughs> मग कसं वाटलं? आमची मैत्रीण आलेली इथे. Welcome back to Sambhajinagar.
Thank you.
<laughs> आम्हाला जेवण. बाकीचे सगळे तुरीच्या शेंगा आहेत का? आणि ह्या बाकीच्या सगळ्या तुरीच्या शेंगा. Good morning to all, welcome back to my YouTube channel. तर मी प्रेरणा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की मी गेले होते भक्ती दिदीच्या इथे, म्हणजे पुण्याला. तर आम्ही आलो होतो परवा दिवशी, म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी. तर झालं तेव्हापासून असं की मला आहे ना झोपच सुधरत नाही, <laughs> कंटिन्यू झोप झोप झोप. आणि आता पण असं फ्रेश वाटतच नाही. तरी मी तिकडनं आल्यावरती मस्त आंघोळ वगैरे केली, केस वगैरे धुतले, तरी पण मला एवढं फ्रेश वाटतच नाही. आज आता कुठे एकदम छान वाटत आहे, म्हणजे रविवारी. तर रविवारी जरा आता आज बरं वाटत आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, म्हणजे मी लास्ट इयरच असं कंटिन्यू व्लॉग्स करणार होते, म्हणजे डेली रुटीन शेअर करायचं होतं, परत शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी कंटिन्यूच होते, पण डेली व्लॉग्समध्ये मी काही कंटिन्यू राहिले नाही. तर आता मी छान छान व्लॉग्स करणार आहे, सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे म्हणजे माझ्या कॉलेज रिलेटेड पण व्हिडिओ असणार आहे, डेली व्लॉग म्हणजे मी काय करते दिवसभर ते पण असणार आहे. कारण की काय होतं ना, मी घरी पण स्वयंपाक वगैरे मीच करते, तर ते पण तुम्हाला कसं मी माझं टाईम मॅनेजमेंट कसं करते हे तुम्हाला शेअर करणार आहे माझ्या व्लॉग्स थ्रू. आणि परत माझं डेली लाईफस्टाईल वगैरे, मी कोणाला भेटते काय वगैरे असं म्हणजे सगळंच दाखवणार आहे. म्हणजे माझ्या लाईफमध्ये काय काय चालू आहे काय काय नाही, हे ॲज अ मेमरीज म्हणून पण माझ्या यूट्यूब चॅनलला आठवणी राहतील म्हणून पण मला चांगलं वाटणार. आणि परत मला तुम्हाला शेअर करायला पण आवडेल की मी काय काय करते आणि काय काय नाही. सो स्टे ट्यून आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज आता जे जे मी पोस्ट करणार ते ते तुम्हाला दिसणार. तर आज दिवसभरात माझ्यासोबत काय काय घडतं मी तुम्हाला हे शेअर करते. आणि आज परत असं होणार आहे की मी तिकडे गेले होते ना, म्हणून माझ्या बहिणीला आणि मावशीला मी घरी पाठवून दिलं होतं. तर आज माझी मावशी तर नाही येणार, पण माझी बहीण येणार आहे. तर ती केव्हा येते काय वगैरे मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवतेच. ठीक आहे, स्टे ट्यून आणि व्लॉग कंटिन्यू करा. आज दिवसभर काय होतं आहे मी तुम्हाला शेअर करते. तर मी इथे घेते आहे गावरान गुळाचा आणि काळ्या तिळांचा चहा. चहा नाही घेत कारण की इथे जर कोणाला PCOD वगैरे PCOSचा प्रॉब्लेम असेल ना, तर हा नुस्खा खूप चांगला आहे. म्हणजे आयुर्वेदिक आहे, पहिल्यापासून 100 वर्षापासून हे यूज केला जातो. कारण की ज्यांना आहे ना इरेग्युलर पिरियड्स वगैरे आहेत ना, त्यांना हा उपयोगी ठरतो.
इथे मी यूज करते गावरान गूळ आणि काळे तीळ. थोडेसे काळे तीळ टाकावं लागतात आणि गावरान गूळ टाकावा लागतो. चहाच्या ऐवजी तुम्ही स्किप करून हे यूज करू शकता. मला त्याचा रिझल्ट भेटलेला आहे, तुम्हाला पण भेटेल, यूज करून बघू शकता तुम्ही. तर इथे आलेली आहे रिया, 4 तासाचा प्रवास करून सोबत अशी थैली आणलेली. <laughs> मग कसं वाटलं प्रवास 4 तासाचा?
मस्त.
तर मी आणि रिया चालले शिवानीताईच्या मेसमध्ये जेवायला. त्यांनी भोजनालय टाकलेलं आहे MGM जवळ, तर आम्ही तिथे चाललो आहे. मी तुम्हाला दाखवते तिथे म्हणजे कुठे जाणार आहेत आम्ही. तर कारण की आज शिवानीताईंनी अचानकमध्ये मला म्हटलं की चल ये म्हणून तू आणि रिया तिथे जेवायला. तर रिया पण आत्ताच आली, तर त्यामुळे तिला पण भूक लागली होती आणि मग मी म्हटलं चल आपण जाऊन येऊया. इकडे बघा कोण आलेलं आहे सध्या, तनया मॅम आणि या शिवानी मॅडमची मेस आहे बरं का, MGMच्या जवळच आहे.
कशाला कशाला?
कोणी इच्छुक असेल मेस लावायला तर इथे लावून टाका. घरगुती जेवण आहे सगळं. <laughs> हे अशी बसायची अरेंजमेंट आहे. आणि या मॅडम खूप दिवसानंतर इथे संभाजीनगरला प्रगटलेले आहे.
हो हो हो.
<laughs> तुमचं संभाजीनगरमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
<laughs> आमची मैत्रीण आलेली इथे. Welcome back to Sambhajinagar.
Thank you. जरा नाही, खूप जास्त थकली. असं कसं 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 होतंय, झोपायचं. ए ते इतक्या दिवस अपूर्वा समोर बसणं अवघड होतं, आता तुझ्या समोर बसणं सुद्धा अवघड झालंय.
येस,
अपूर्वा लगेच अशी काही करावं की नाही दिसले पाहिजे.
छान असं जेवण आणून दिलंय शिवानीताईंनी. ते बघा या मॅडम आणतायत आता आम्हाला जेवण. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, रिया आली आहे आज. तर तिने घरून एक थैली भरून आणलेली, त्याच्यात काय काय आणलं मम्मीने, काय काय दिलं ते बघू आता. तर रिया दाखव मला काय काय आणलं, काय काय आणलं, काय काय नाही, मम्मीने काय काय दिलं. तर इग्नोर the chair because ही अशीच उचलून आणलेली मी ओनरची. हे बघा, हा थैला भरून दिलेला आहे, हा थैला भरून दिला मम्मीनं. याच्यात काय काय दिलं पाहू आता. भाजीपाला वाटतंय ना.
मेथी.
मामाच्या शेतात.
मामाच्या शेतातली बाबा, गावरान घरची. हरभऱ्याच्या शेंगा आहे. वाटाणा नाही आलं का?
वाटाणे येले, पण त्याच्या वावरात नाही दुसरे.
हा का? हे काय, तिळगुळाचे लाडू, कारण की मकर संक्रांती जवळ आली, त्याच्यामुळे तिळगुळाचे लाडू केलेले आहेत, त्याच्यामुळे तिने पाठवले आणि खायला चांगले असतात, कारण की आम्ही मकर संक्रांतीच्या वेळेस घरी जाणार नाही आहे, मग त्याच्यामुळे तिने आताच पाठवून दिले. याच्यात काय?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी. एवढंच आहे ना? तर एवढं सगळं दिलं होतं. यावेळेस पीठ नाही दिलं, कारण की पीठ ऑलरेडी माझ्याकडे होतं, नाही तर पिठाचं पण ओझं असतं कधी कधी. तर गावाकडचा कसा मस्त असा फ्रेश भाजीपाला असतो आणि इकडचा बघा, म्हणजे 2-4 दिवसांनी आणलेला असतो. हे एकदम फ्रेश आजच काढलेलं आहे सकाळी, तरी फ्रेश भाजी आहे मेथीची. मुळा पण दिला का? मुळा दिला, कोथिंबीर पण दिली. संभार म्हणतात आमच्या इकडे. अजून तुरीच्या शेंगा, लिंबाचं झाड खूप मोठं आहे माझ्या मामाच्या इथे, तर तिथून लिंब आणले आणि मोठे मोठे, आणि रस पण खूप असतो त्याच्यात. बाकीचे सगळे तुरीच्या शेंगा आहे का? आणि ह्या बाकीच्या सगळ्या तुरीच्या शेंगा. इथे तर मला विकत घेऊच वाटत नाही, कारण की ते तुरीच्या शेंगांचे आहे ना, म्हणजे अशी चव पण लागत नाही. आणि गावाकडच्या कसं आपलं आपण हाताने तोडलेलं असतं आणि परत कसं त्याची टेस्ट पण छान असते. मला तुरीच्या शेंगाची भाजी खूप आवडते, म्हणजे सोले. मी तुम्हाला रेसिपी टाकेल जेव्हा करेल तेव्हा. आणि खूप छान आणि इझी आहे, खूप मस्त पण लागते, एकदम टेस्टी लागते, तुम्हाला पण आवडेल. सो मी असं करेल, नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल की भाजी कशी करायची काय वगैरे. आणि हे तिळगुळचे लाडू दाखव एकदा. फुटले नाही का?
फुटले.
कारण की लाडू आणणं सोपं नाही ना. मागच्या वेळेस पण ते ड्रायफ्रूटचे लाडू आणले होते, तर ते पण तसेच फुटले होते, आहे ना? ठीक आहे मग. आणि मला आहे ना, रिया, तुला माहिती आहे का, मला भक्ती दीदीने एक ड्रेस दिला आणि ज्ञानू दीदीने एक ड्रेस दिला. तर तुला दाखवते मी, तूच एकदा ओपन करा. हे बघा, हे भक्ती दीदीने ड्रेस दिलेला आहे.
हे कुर्ता आहे आणि पॅन्ट आहे त्याच्यावरती. खूप छान दिसतो. तिने बरेच वेळेस घातलेला आहे हा तिच्या ब्लॉग्समध्ये. आणि एक ज्ञानोदीने दिला. हे बघा, खूप भारी. तिच्या सासूंनी वैष्णोदेवीवरतून आणला होता हा. खूप भारी वाटतो आणि मी शिवणार आहे हा, मला आवडलं खूप. चालेल, तर असा होता आजचा माझा दिवस. तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट व्लॉग पण तुम्हाला छान मी दाखवेल, म्हणजे मी काय काय करते काय काय नाही. कारण की नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कॉलेज आणि घरचं हे कसं मॅनेज करणार आहे. सो स्टे ट्यून आणि सबस्क्राईब केले नसेल तर करून टाका. छान व्लॉग्स देणार आहे मी आता इथून पुढे. So have a nice day, bye bye.